जय महाराष्ट्र मंडळी, नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता वारे वाहू लागले आहेत ते म्हणजे आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचे. महाविकास आघाडी आणि महायुतीमधून जागा वाटपावरून तेढ निर्माण होताना दिसत आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आपल्याला कोणती जागा भेटेल, आपल्याला कोणती जागा पाहिजे या रेसमध्ये सर्वजण आलेले आहेत. आता असेच काहीसे वातावरण चालू आहे ते म्हणजे सातारा जिल्ह्यातील मान विधानसभा मतदारसंघामध्ये. चला तर पाहूयात मान विधानसभा मतदारसंघामध्ये लढत नेमकी कोणाकोणामध्ये होणार आहे. नमस्कार, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सातारा जिल्ह्यातील मान या विधानसभा मतदारसंघाबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. दुष्काळी मान व खटाव तालुक्यांच्या निवडणुका आजवर पाणी प्रश्नावर लढवल्या गेल्या व जिंकल्या. दुष्काळी जनतेला निवडणुकीत पाणी प्रश्न आपणच सोडविणार अशी आश्वासने देऊन निवडणुकीत पाणी प्रश्नाचा मुद्दा उपस्थित करून जनतेला खोटी आश्वासने देऊन निवडणुका जिंकायची. निवडणुका झाल्या की पुढील निवडणुकापर्यंत पाणी प्रश्नाचा मुद्दा अडगळीत टाकायचा, हा आजवरचा इतिहास आहे. प्रत्यक्षात निवडणुकीत दिलेला पाणी प्रश्न सोडवण्याचा शब्द विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांनी उरमोडी योजनेचे पाणी मानच्या अंगणी आणून सिद्ध केला. मान विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक दोनशे अठ्ठावन्न आहे. मान मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील मान तालुका आणि खटाव तालुक्यातील आधी वडूज, कटार खटाव आणि मायणी या महसूल मंडळाचा समावेश होतो. मान हा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे जयकुमार भगवानराव गोरे हे मान विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. सातारा जिल्ह्यातील मान खटाव विधानसभा मतदारसंघ फेररचनेआधी दोन हजार नऊ पर्यंत संपूर्ण मान तालुका आणि फलटण तालुक्यातील छत्तीस गावं असा हा मान विधानसभा मतदारसंघ होता. तर खटाव तालुक्यासाठी संपूर्ण खटाव विधानसभा मतदारसंघ होता. दोन हजार नऊ ला मतदारसंघाची पुनर्रचना होऊन संपूर्ण मान तालुका आणि खटाव तालुक्यांचा बहुतांश भाग असा मिळून नवीन मान खटाव विधानसभा मतदारसंघ तयार झाला. पूर्वीचा मान विधानसभा मतदारसंघ हा स्वातंत्र्यापासून दोन हजार नऊ पर्यंत कायम राखीव होता. त्यामुळे प्रभावती शिंदे, विष्णुपंत सोनवणे, धोंडीराम वाघमारे, तुकाराम तुपे, संपतराव अवघडे यांनी राखीव मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. परंतु या सर्वांना राजकारणात आणून आमदार बनवण्यात सदाशिवराव पोळ यांचा महत्त्वाचा वाटा होता. सदाशिवराव पोळ यांची चाळीस वर्ष मान विधानसभा मतदारसंघावर जबरदस्त पकड होती. राजकारणात कोणत्याही ओळख नसणाऱ्या व्यक्तीला उभं करून ते मान विधानसभा मतदारसंघात निवडून आणण्याची ताकद त्यांच्या हातात होती. त्यामुळे त्यांना मतदारसंघात किंग मेकर म्हणूनही ओळखलं जायचं. तर पूर्वीचा खटाव विधानसभा मतदारसंघ हा खुला मतदारसंघ होता. या मतदारसंघाचे दोन हजार चार पर्यंत सलग वीस वर्ष मराठा नसणाऱ्या काँग्रेसचे भाऊसाहेब गुदगे यांनी नेतृत्व केले. दोन हजार चार ते दोन हजार नऊ भाजपचे डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले.
पुनर्रचनेनंतर प्रथमच खुला झालेल्या मान खटाव विधानसभा मतदारसंघात किंगमेकर सदाशिवराव पोळ हे स्वतः मैदानात असताना अपक्ष असणारे जयकुमार गोरे हे पहिल्यांदा आमदार झाले आणि नंतरच्या काळात किंगमेकर म्हणून ओळख असलेले सदाशिव पोळ यांची पकड कमी होत गेली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे यांना आमदार होऊ द्यायचं नाही यासाठी सर्वच पक्षातील प्रतिस्पर्धी शडू ठोकून तयार आहेत. त्यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची बैठकही झाली होती. त्यात भाजप, शिवसेना, रासप, काँग्रेस, राष्ट्रवादी अशा सर्वच पक्षातील दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्वांनी पक्षाच्या विरोधात भूमिका ठेवण्याचा निर्णय घेत यातून एक उमेदवार उभा करून तो निवडून आणायचा असा ठराव केला. परंतु या गोष्टीचा काही फायदा झाला नाही. दोन हजार एकोणीस मध्ये जयकुमार गोरे हे आमदार मधून पुन्हा निवडून आले. दोन हजार एकोणीस मध्ये जयकुमार गोरे यांना आमदार होऊ द्यायचं नाही याचं कारणही तसंच मोठं आहे. चला तर पाहूयात दोन हजार एकोणीस मध्ये नेमकं काय घडलं होतं. आमदार जयकुमार गोरे यांनी पहिली निवडणूक लढवल्यानंतर त्यांची पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी चांगली सलगी वाढली. जयकुमार गोरे काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसवासी झाल्यानंतर तुटपुंजा कार्यकर्त्यांवर चालणारा काँग्रेस पक्ष वाढेल असे प्रत्येकाला वाटू लागले, मात्र तसेच झाले नाही. गेल्या पाच वर्षात म्हणावी अशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची फळी वाढताना कुठेच पाहायला मिळाली नाही. काँग्रेस वाढली नाही, मात्र काँग्रेसच्या दोन गटातील एका गटाबरोबर राहून दुसऱ्या गटावर आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळाले. काँग्रेसमधून गोरेंनी पहिली निवडणूक लढवताना त्यांच्या घरातच उभी फूट पडली. त्यांचे सख्खे भाऊ शेखर गोरे हे त्यांच्या समोर त्यांचे विरोधक म्हणून ठाण मांडून उभे राहिले. त्यासाठी विरोधकांनी आपले हात धुवून घेतले. घरातीलच दुफळीमुळे मतांची विभागणी होईल आणि आपण हे आमदार होऊ शकतो, प्रत्येक विरोधातील पक्षाच्या उमेदवाराला असं वाटू लागलं. आमदार जयकुमार गोरे आणि त्यांचे बंधू शेखर गोरे यांच्यात कायमच एकमेकावर गुन्हे दाखल करण्यासाठी साखळी उभा राहत गेली. शिवाय विरोधकांनी तक्रारदारांच्या पाठीशी उभे राहत गुन्हे दाखल केले. यामुळे तडीपार, मोक्का या प्रक्रियेपर्यंत या दोन्ही भावंडांना जाण्याची वेळ आलीच, तर त्यांच्याबरोबर शेखर गोरे यांनाही काही दिवस तडीपारच्या प्रक्रियेत राहावे लागले. या आणि इतर अशा अनेक कुरघोड्या एकमेकावर सुरू असताना राष्ट्रवादीत असणारे शेखर गोरेंनी पक्षातील लोक कुरघोड्या करत असल्याच्या तक्रारी राष्ट्रवादीतील दिग्गजांना भेटून सांगितल्या. त्याचा काहीच परिणाम झाला नाही असं म्हणत शेखर गोरे यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकण्यापूर्वी फलटण येथील शरद पवारांच्या कार्यक्रमात जाऊन स्टेजवरच गोंधळ घालण्याचाही प्रयत्न केला. यावेळी त्यांनी चक्क शरद पवारांचा हात पकडल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. नंतर झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीवेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उघड प्रचार केला आणि उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मनगटावर शिवबंधन बांधले. दुसरीकडे मेगा भरती प्रक्रियेत काँग्रेसचे आमदार जयकुमार गोरे यांनीही भाग घेत काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपात प्रवेश केला. त्यामुळे मोजक्यावर चाललेली काँग्रेसची फळी आणखीनच कमकुवत झाली. याच पक्षांतर्गत कुरघोड्यांमुळे राष्ट्रवादीच्या विरोधात उभे असलेले लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार झाले आणि अंशात्मक असलेल्या भाजपच्या झेंड्याला मान मतदारसंघातही चांगल्या पद्धतीने मतं मिळाली. या वादामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांचं राजकारण कारणीभूत ठरलं असं राजकीय गोटातून सांगितलं जातं. आता पाहूयात मान विधानसभा मतदारसंघाचे भौगोलिक क्षेत्र कसे आहे.
या मतदारसंघाचा भौगोलिक अभ्यास केला तर या ठिकाणी ग्रामस्थांच्या दहा एकर पासून ते शंभर एकर पर्यंत जमिनी आजही आहेत. काही ठराविक भाग सोडला तर सर्व जमिनी पाण्याच्या कमतरता असल्याने पडून आहेत आणि पाणी हाच विषय पुढे करत अनेक राजकारण्यांनी पदाची झालर आपल्या गळ्यात पाडून घेतली. मात्र आज अखेर तुरळक पाण्याचे डोह तयार करण्यापलीकडे या मतदारसंघात कोणालाच पाण्याचा प्रश्न कायमचा मिटवता आलेला नाही. पाणी परिषदांसारख्या असंख्य आंदोलनही आज पाहायला मिळतात. निवडणुकीच्या कालावधीत या भागात पाण्याच्या प्रश्नावरून स्टेज गाजत असले तरी मुळात या भागात अनेक निवडणुका या जातीपातीवरून झालेल्या पाहायला मिळत आल्या आणि या जातीपातीची गणित आजही गावागावातील बैठकामध्ये दिसून येतात. मानच्या या मतदारसंघात मराठा, माळी, धनगर या समाजाची लोकसंख्या जास्त आहे. या मतदारसंघात भाऊसाहेब गुदगे यांच्यानंतर पंचवीस वर्ष मराठा आमदार लाभला नाही अशा आरोपाखाली कोपरा बैठकामध्ये प्रचार करताना अनेक नेते मंडळी पाहायला मिळाली. जयकुमार गोरे यांना पाडण्यासाठी दोन्ही टर्मला हा फॉर्म्युला वापरला गेला. त्यात धनगर समाजाचं नेतृत्व करणाऱ्या सत्तेतील महादेव जानकरांची पकड कमी पडल्याचं या निवडणुकामध्ये दिसून आलं. आमदार जयकुमार गोरे हे मान मतदारसंघात पाण्याचा प्रश्न कायमच सोडवू शकलेले नाही. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सातारा लोकसभा निवडणुकीमधून महायुतीचे उदयनराजे भोसले हे निवडून आलेले आहेत. त्यामुळे मान येथे आमदार जयकुमार गोरे यांचे पारडे जड दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मान येथे महायुतीकडून जयकुमार गोरे हे उमेदवार जवळपास फिक्स असतील तर महाविकास आघाडीकडून मान येथून नक्की कोणाला तिकीट भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मान येथे महाविकास आघाडीकडून भरपूर उमेदवार इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. तर मंडळी, मान येथे कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.